बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित माढ्याचा तिढा आता सुटला असून भारतीय जनता पार्टीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्यातून उमेदवारी दिली आहे. आता सिंह आणि मामा यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे.
बहुचर्चित बहुप्रतीक्षित माढ्याचा तिढा अखेर सुटला. भाजपाने साताऱ्याचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी घोषित केली. त्यामुळे माढा मतदारसंघात अतिशय चुरशीचा आणि कडवा मुकाबला होईल. राष्ट्रवादीचे पॉवरफुल उमेदवार संजय शिंदे यांना टफ फाईट देण्यासाठी भाजपाने शोधमोहीम नाही केली होती. मात्र तुल्यबळ उमेदवाराचा अंदाज येत नव्हता. अखेर प्रदीर्घ विचारमंथन झाल्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्याचे फायनल झाले. शुक्रवारी अधिकृत घोषणाही झाली. आता सिंह आणि मामा या, या दोघा उमेदवारांमध्ये झुंज काटेकी टक्कर दिसेल. भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना रणजितसिंह मोहिते पाटील यांची साथ राहील, तर संजय शिंदे यांच्या समवेत राष्ट्रवादीचा फौजफाटा आहे. दोघेही उमेदवार तगडे, गावरान भाषेत सांगायचे झाल्यास रांगडे पैलवानच. उमेदवारी जाहीर होताच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शाब्दिक टोला मारला. सोलापूर आणि साताऱ्याचं पाणी पळविणाऱ्यांची बारामतीकरांशी लढाई आहे. संजय मामा तर आपल्या गिनतीत नाही, असा टोला त्यांनी लावला. आता संजय मामा काय उत्तर देतात याची उत्सुकता उत्कंठा लागली आहे.